Shri swami samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. रामनवमी हा चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्र महत्त्वाचे असते, अगदी त्याप्रमाणे चैत्र नवरात्र देखील अतिशय महत्त्वाचे असते. शारदीय नवरात्रीप्रमाणे चैत्र नवरात्रीतही आपण आपल्या कुळदेवीच्या सेवा करत असतो. तर या चैत्र नवरात्रीतील कुळाचाराचा सर्वात महत्त्वाचा जो भाग असतो तो म्हणजे आपल्या कुळदेवीची ओटी भरणं. बघा, कुळदेवीची ओटी भरणं हा कुलाचार असतो, आपल्या कुळदेवीचा मानसन्मान असतो. या चैत्र नवरात्रीमध्ये जर तुम्हाला कुळदेवीच्या मूळपीठावर जाऊन ओटी भरणे शक्य झालं तर अतिशय उत्तम आहे, कारण कुळदेवी ही आपल्या कुळाचे रक्षण करत असते, म्हणूनच तिचा मानसन्मान होणं अतिशय महत्त्वाचं असतं. आणि वर्षातून जेव्हा अशा काही विशिष्ट तिथी येतात, जसं की चैत्र नवरात्र, शारदीय शारदीय नवरात्र, श्रावण महिना असेल, मार्गशीर्ष महिना असेल, तर अशा वेळी आपण कुळदेवीची ओटी आवर्जून भरली पाहिजे. त्यामुळे आपल्याला कशाचीच कमतरता भासत नाही, तसंच आपल्यावर कोणतंही संकट येत नाही. देवी आईचा आपल्याला भरभरा भरभरून कृपा आशीर्वाद राहतो, आपल्या घरादारावर ते घरादारावर राहत असतो. आता ओटी कशी भरायची, तर ज्याप्रमाणे शारदीय नवरात्रीमध्ये देवी ओटी देवी आईची आपण ओटी भरली जाते, त्याचप्रमाणे आपल्याला चैत्र नवरात्रीतही कुळदेवीची ओटी भरायची आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे चैत्र नवरात्रीत ओटी कशी कधी भरायची, तर बघा, सर्वसाधारणपणे आपण नवरात्रीमध्ये अष्टमी तिथी जेव्हा असते त्या दिवशी आपण कुळदेवीची ओटी भरत असतो. तर या चैत्र नवरात्रीमध्ये पाच तारखेला शनिवारी अष्टमी तिथी आहे, तर या दिवशी आपण कुळदेवीची ओटी भरू शकतो. याचप्रमाणे आपण मंगळवारी, शुक्रवारी हे दोन वार आपले देवीचे वार असतात, त्याच्यामुळे आपण या दोन्ही वारी कुलदेवीची ओटी भरू शकतो. त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीतील चैत्र पौर्णिमेला देखील आपण देवीचा कुळाचार करू शकतो. म्हणजे जसे की तुम्ही तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन देखील देवीची ओटी भरू शकता. तर ते जर शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी देखील किंवा मंदिरात जाऊन देखील देवीची ओटी भरू शकता. आता घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन देवीची ओटी कशी भरावी, अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने देवीची ओटी कशी भरायची, ओटी भरताना कोणत्या वस्तूंचा मान असतो, तर ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिलं म्हणजे चैत्र नवरात्रीत जर तुमच्याकडे घटस्थापना होत नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता, कारण कुलदेवी ही आपल्या कुळाचे रक्षण करणारी आपली आई असते. ज्याप्रमाणे घरातील आईला तिच्या लेकराची काळजी असते, अगदी त्याचप्रमाणे कुलदेवीला देखील तिच्या लेकरांची काळजी असते. आपलं रक्षण करणारी ती आपली दुसरी आईच असते, कुळदेवीच असते. नवरात्रीच्या निमित्ताने आपल्या कुळदेवीची प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची आपल्याला खूप मोठी संधी मिळालेली असते. तर या नवरात्रीमध्ये कुळदेवीच्या सेवेचा एक भाग म्हणून आपल्याला कुळदेवीची ओटी भरायची आहे. कुळदेवीच्या मूळ स्थानावर आपल्याला जाऊन तिचा मानसन्मान करायचा असतो. आपल्याला जर शक्य झाले नाही तर आपण घरच्या घरी ओटी भरू शकतो किंवा देवघरामध्ये तुमच्या कुळदेवीचा जर फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर आपण घरी तिची ओटी भरू शकतो किंवा आपण मंदिरामध्ये जाऊन देवीची आपण ओटी भरू शकतो. तर बघा, आता आपण ओटी कशी भरायची हे पाहूयात. तर बघा, आपल्याकडे कोणी स्त्री जरी घरी आली तरी तिची पाठवणी करताना आपण तिची ओटी भरतो, तिला हळद कुंकू लावतो, मग तिची पाठवणी करत असतो. जर आपल्याला ओटी नाही न भरणे शक्य झाले नाही तर आपण तिला हळद कुंकू तरी लावतच असतो. तर आता ओटी म्हणजे तर काय, तर बघा, ओटीला खूप महत्त्व आहे. कारण आपण महिला एवढ्या भाग्यवान आहोत की ओटी म्हणजे महिलांचं गर्भाशय असतं. तिथे नवीन जीव अंकुर अंकुरतो, तो वाढतो, जन्माला येतो. विश्वाची निर्मिती करण्याची शक्ती जी आहे ती स्त्रीमध्ये आहे. म्हणून स्त्रियांची ओटी भरली जाते आणि सर्व स्त्रियांना ओटी भरण्याचा आणि ओटी भरून घेण्याचाही अधिकार आहे. मुलींची पहिली ओटी ही तिच्या साखरपुड्याच्या वेळी फळांनी भरलेली जाते. त्यानंतर लग्नात तिची ओटी भरली जाते आणि लग्नानंतर तिची संतानप्राप्तीसाठी ओटी भरली जाते. म्हणूनच बघा, आपण जेव्हा एखादी स्त्री प्रेग्नंट असते तेव्हा तिची ओटी भरत नाही, कारण तिच्या बाळाच्या तिच्या बाळाच्या रूपाने तिची ओटी अगोदरच भरलेली असते. आता ओटी भरायची कशी? तर बघा, ओटी भरायची पद्धत ही बऱ्याचदा सगळीकडे सारखीच असते, जवळपास सगळीकडे सारखीच असते. आता देवीच्या ओटीमध्ये आपल्याला सर्वप्रथम पहिल्यांदा ती साडी साडी ठेवायची आहे. ओटी भरायची म्हणजे महागडी साडीच हवी का, तर असं काही नाही. तुम्ही नुसत्या खणा नारळाने देखील ओटी भरू शकता. तुमच्या कुळदेवीची ओटी तुम्ही साडीने भरा किंवा मग नुसत्या खणा नारळाने ओटी भरा, फक्त ती मनापासून आपल्याला भरायची आहे. तर अशा वेळी देवीला आपल्याला अर्पण करायची जी साडी आहे ती सुती व किंवा रेशीम धाग्याची असेल तर अतिशय उत्तम, कारण या धाग्यांमध्ये सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धर धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेत अधिक असते. म्हणून ओटी भरायची साडी ही काठपदराची किंवा सुती किंवा रेशीम धाग्याची असावी. तर एका ताटामध्ये आपल्याला ही साडी ठेवून तिच्यावरती खणा नारळ, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. ओटीसाठी आपल्याला पाण्याने भरलेला नारळच घ्यायचा आहे, कारण पाण्याने भरलेल्या नारळामध्ये देखील देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी खेचून घेण्याची क्षमता असते. साडीवर नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही आपल्याला देवीच्या दिशेने ठेवायची आहे. ताटामध्ये साडी ठेवताना ती तशीच्या तशीच घडी सहित ठेवायची नाही, कारण साडी थोडीशी उघडून ठेवायची आहे, ताटामध्ये ठेवायची आहे. आता देवीला नऊवारी साडीच का अर्पण करायची, कारण नऊवारी साडीला नऊ वार असतात, नऊ स्तर असतात. बऱ्याच साड्यांमध्ये बघा ब्लाऊज पीस असतात, पण साडीमध्ये जर ब्लाऊज पीस असला तरी आपल्याला एक ब्लाऊज पीस किंवा खण साडीवरती ठेवायचा आहे. कारण बघा, नुसत्या खणा नारळाने आपल्याला ओटी भरली जाते, पण नुसत्या साडीने आणि नारळाने कधीही ओटी भरायची नसते. म्हणून साडीमध्ये जरी ब्लाऊज पीस असला तरी आपल्याला साडीसोबत एक खण ठेवायचा आहे. आता ओटीची साडी ही कोणत्या रंगाची असावी, तर ओटीची साडी ही चांगल्या आणि शुभ रंगाचीच असावी, कारण शुभ रंग हे सकारात्मक ऊर्जा प्रदान करतात. म्हणूनच हिरवा, पिवळा, लाल, केशरी, गुलाबी, पोपटी, राणी कलर या रंगाची साडी ओटीसाठी आपल्याला निवडायची आहे. काळा किंवा डार्क निळा किंवा एखादी साडी लाल असेल पण त्या साडीमध्ये जर रंगाची डिझाईन जास्त असेल तर अशा सा साडीने आपण देवीची ओटी कधीही भरू नये, कारण ओटी भरताना या काही ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही निश्चित लक्षात ठेवायला हव्यात. त्यानंतर आपल्याला एक अखंड हळकुंड घ्यायचा आहे, एक बदाम, सुपारी, खारी खोबरं, या वस्तू घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला एक फळ ठेवायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पाच फळंही घेऊ शकतात. फुलांची वेणी म्हणा किंवा गजरा किंवा वेणी जी बाजारामध्ये भेटते तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. ओटीमध्ये आपल्याला दक्षिणा ठेवायच्या आहे, काचेच्या हिरव्या बांगड्या ठेवायच्या आहेत किंवा सहा तरी बांगड्या आपल्याला आपल्याला घ्यायच्या आहेत. प्रथेनुसार आपण गहू किंवा तांदूळ घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला शक्य असल्यास शृंगाराच्या ज्या वस्तू असतात त्या सोळा शृंगारापैकी आपल्याला जर जेवढ्या शक्य होतील तितक्या वस्तू तुम्ही ओटीमध्ये ठेवू शकतात. म्हणजे जसं की मंगळसूत्र असतील, जोडवी असतील, टिकल्याचे पॉकेट्स असतील, नथ असतील, पैंजण असेल, नेल पॉलिश असेल, कंगवा असेल, काजळ असेल किंवा काजळ काजळची डब्बी असेल, या वस्तूपैकी आपल्याला जेवढे काही शक्य असेल तेवढं आपण ओटीमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. यासोबतच आपल्याला नागवेलीच्या पानांचा विडासुद्धा ठेवायचा आहे. नागवेलीच्या पानांचा विडा तो देवीला अर्पण करायचा असतो. या सर्व वस्तू आपल्याला ताटात ठेवून त्यावरती अक्षता अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर हे ताट आपल्या हातात घेऊन आपल्या छातीजवळ घेऊन आपल्या कुलदेवीचे नाव घ्यायचं आहे. देवीच्या मूळ स्थानावर आपण गेलो आहोत अशी भावना मनामध्ये ठेवायची आहे. आणि जी तुमची कुलदेवी असेल ना, मग ती कोल्हापूरची असो किंवा तुळजापूरची असो, कोणतीही देवी तुमची कुलदेवी असेल त्या देवीचे नाव घ्यायचं आहे आणि त्या देवीच्या मूळ स्थानावर आपण गेलो आहोत अशी आपल्या मनामध्ये भावना ठेवायची आहे. आणि देवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे कुलदेवी, मी मी तुझी ओटी भरत आहे, माझ्या ओटीचा स्वीकार तू कर. जर माझ्याकडून काही राहून गेलं असेल तर मला क्षमा कर. यानंतर ओटी देवीच्या चरणी आपल्याला अर्पण करायची आहे. यानंतर तुमच्या घरावर कोणतंही संकट येऊ नये, तुमच्या घराची, घरादाराची, तुमच्या मुलाबाळांची प्रगती व्हावी यासाठी, तसेच जर तुमची एखादी इच्छा अपूर्ण असेल तर ती पूर्ण होण्यासाठी अगदी मनोभावे तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे अगदी श्रद्धेने भक्तिभावाने ही ओटी तुम्हाला भरायची आहे. आता ओटीचं पुढं काय करायचं, तर जेव्हा आपण मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटी भरतो किंवा देवीला ओटी अर्पण करत असतो तेव्हा त्या बदल्यात आपल्याला देवीचा हार किंवा वेणी मिळतच असते. वेणी मिळाली तर ती आपण आपल्या स्वतःलासुद्धा वापरतो आणि हार मिळाला तर तो आपण थोड्या वेळासाठी का होईना पण आपल्या दरवाजाला लावतच असतो. आता हीच ओटी जर आपल्या आपण घरी भरली तर त्या ओटीचं काय करायचं, तर बघा, ओटीची साडी किंवा शृंगाराच्या ज्या वस्तू असतात त्या वस्तू आपण घरातील महिला वापरू शकतो. ओटीतील जी व फळं असतील फळं असतील ती फळं आपल्याला फळं म्हणा किंवा नारळ जो असेल तो आपल्याला घरातील सगळ्यांना प्रसाद म्हणून खायचा आहे. मग मात्र जी दक्षिणा आपण ठेवलेली असते ना ती तुम्ही जवळच्या मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये आपण टाकू शकतो. या प्रकारे आपण चैत्र महिन्यातील नवरात्रीतील अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. अगदी श्रद्धेने, भक्तिभावाने आणि मनापासून ओटी भरायची आहे. तुमची कुलदेवी नक्कीच तुमच्या ओटीचा स्वीकार करेल आणि तुमच्या मनातील सगळी इच्छा देखील पूर्ण होतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. shri swami samarth.